काही लोकांना आई वडील कळत नाहीत. एका तरुणानं पत्नीच्या कुरकुर करण्यानं, बडबडीनं वडिलांनाच वृद्धाश्रमात घेऊन निघाला. ती सारखी रोज कुरकुर करायची, तुमच्या वडिलांनी इथे थुंकलंय, तुमच्या वडिलांनी इथे घाण टाकली, अशी बडबड करतात, तसं करतात. त्याला खाल्लेलं अन्न अंगी लागना. आणि तो म्हटला, बाबा तुम्ही सांगून पण घरामध्ये खराबा करता, माझी पत्नी माझ्यावर रागावते, खाल्लेलं अन्न मला अंगी लागेना, तुम्हाला मी वृद्धाश्रमात ठेवतो, वाईट नका वाटू देऊ, नाही तर माझ्या सुखी संसाराचा नासधूस होऊ लागलेला आहे. वडील म्हटले, काही हरकत नाही बाळा. पोरानं बापाला खांद्यावर घेतलं, औषध घेतलं, कपडे घेतले, अंथरूण सगळं काही घेतलं आणि मुलगा वडिलांना खांद्यावर टाकून वृद्धाश्रमात निघाला. काही अंतरावरच होता वृद्धाश्रम. बापाला वृद्धाश्रमात घेऊन चालला खरा, बाप घरून निघाल्यापासून एक शब्द सुद्धा बोलत नाही पोराला. मुलगाच म्हणतो, बाबा गोळ्या जर कमी पडल्या तर फोन करा बरं, काही लागलं तर फोन करा, बाबा नातवंडाची आठवण आली तर फोन करा. वडील काहीच बोलत नाही. वृद्धाश्रम एक किलोमीटर राहिलं. कशाहून कळालं? रस्त्याला किलोमीटरचे दगड असतात, ते दगड, ते बोर्ड, त्या पाट्या आपल्याला सांगतात की एवढं अंतर पुढे राहिलंय म्हणून. तो किलोमीटरचा दगड पाहिला आणि बाप म्हटला, पोरा मला या दगडावर बसायचंय. त्या दगडावर बाप जाऊन बसला आणि एवढ्या जोराजोरात रडायला लागला. घरून निघताना बाप रडला नाही, पोराशी बोलताना रडला नाही, त्या दगडावर बसून बाप रडू लागला. पोरगा म्हणतो, बाबा काय रडता तुम्ही, काय झालं तुम्हाला? मी तुम्हाला घरातून, तुम्हीच बांधलेल्या घरातून तुम्हाला बाहेर निघण्याची वेळ आली म्हातारपणाला म्हणून रडता का? मी तुम्हाला वेळेवर गोळ्या देणार नाही म्हणून रडता का? मी नातवंड तुम्हाला भेटायला आणल का नाही म्हणून रडता का? का रडता बरं बाबा, सांगा बरं, का रडता बाबा तुम्ही? बाप बोललाय आता. बाप म्हणतो, बाळा तुम्हाला वेळेवर औषधं देशील का नाही म्हणून मी रडत नाही, मीच बांधलेल्या घरातून मला बाहेर निघण्याची वेळ आली म्हातारपणाला म्हणूनही मी रडत नाही, तुझ्या आईची मला खूप आठवण येते म्हणून मी रडतोय असं पण नाही, नातवंड मला भेटायला आणशील का नाही म्हणूनही मी रडत नाही. बाबा मग का रडता तुम्ही, काय कारण आहे? बापानं सांगितलं, पोरा चाळीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या हट्टासाठी मी सुद्धा असाच माझ्या बापाला घेऊन या वृद्धाश्रमात निघालो होतो. याच दगडावर बसून माझा बाप रडत होता आणि तू विचारलेले प्रश्नच मी माझ्या बापाला विचारत होतो. बाबा सांगा, बाबा का रडता तुम्ही? औषध देणार नाही का मी? नातवंड भेटायला आणणार नाही का मी? मी प्रश्न विचारत होतो, माझ्या बापानं मला त्या प्रश्नाचे उत्तर दिली नाही. चाळीस वर्षानंतर त्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आज मला मिळाली म्हणून मी रडतोय.
पोरगा शिकलेला होता, शहाणा होता, कधी वारकऱ्यात बसणारा होता, चार माणसात फिरणारा होता, कीर्तन पण ऐकणारा होता. पोरानं पटकन बाप उचलला, खांद्यावर टाकला, वृद्धाश्रम नाही घर गाठलं त्यानं आणि बापाला घरी घेऊन आला. पोरानं विचार केला, माझ्या वडिलांनी आजोबाच्या बाबतीत जे केलं ते वडिलावरती वेळ आली, आज माझ्या वडिलांना जर मी वृद्धाश्रमात टाकलं तर माझीही पोरं तेच करतील, कारण ह्या परंपरा अशा चालू राहतात पुढे. मुलगा शहाणा झाला. मला एकच सांगायचं आहे तुम्हाला, वडिलांना फक्त समजून घ्या. आपल्या जीवनामध्ये खूप मोठं योगदान आहे आपल्या वडिलांचं, फक्त त्यांना समजून घ्या. विठ्ठल विठ्ठल. तर जगामध्ये धन्य बाप तोच आहे जो बाप आपल्या लेकराला रोज हरिपाठ म्हणायला सांगतो, लेकरू माळकरी व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतो, आपल्या लेकराला शिक्षणासोबत संस्कार देतो. तोच बाप जगामध्ये धन्य आहे की जो बाप आपल्या लेकराला आपली माता आणि मातृभूमी, शास्त्र आणि सूत्र, परमार्थ आणि प्रपंच या सगळ्या गोष्टींचं ज्ञान जो बाप आपल्या लेकराला देतो ना, तो बाप धन्य आहे. खरंच स्वर्गीय साहेबराव बाबा यांचं सुद्धा जीवन धन्य आहे की त्यांनी आपल्या लेकराला काय चांगले संस्कार लावले आणि त्या संस्कारातून लेकराला एक परमार्थाची ओढ आस निर्माण झाली. अशा बापाला धन्य म्हणायला हरकत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा.
त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश, त्याचा वंश मुक्तीस जावा. पोटायेचा हरले पोटायेचा हरले पोटायेचा हरले पोटायेचा हरले पाप. जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्तीस जावा, हो त्याचा वंश मुक्तीस जावा, त्याचा वंश मुक्तीस जावा.